दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विशालगढ़ तो झांकी है, महाराष्ट्र अभी बाकी है। विशालगढ़ तो झांकी है, महाराष्ट्र अभी बाकी है। छत्रपति संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपति संभाजीराजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
विशालगड अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. याचे पडसाद आता राज्यासह नाशिकमध्ये देखील उमटताना पाहायला मिळत आहे. विशालगड अतिक्रमण मुद्द्यावरून नाशिकमध्ये शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था व स्वराज्य संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या वतीने व स्वराज्य संघटनेच्या वतीने नाशिकच्या शिवतीर्थ येथे विशालगड अतिक्रमणाचा निषेध करण्यात आलाय.
विशालगड हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आदर्श ठरलेला किल्ला आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक वेळेस ज्या ज्या वेळेस मोहिमा व्हायच्या तिथे महाराजांना सहारा मिळायचा, त्या ठिकाणी महाराज राहायचेच होता. आज त्या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेल्या गडावरती आज चारही बाजूनं अक्षरशः विळखा निर्माण झाला आहे. वरती अतिक्रमण करण्याचं कारण काय? तिथे अनेक आतंकवादी राहून गेले याचा अर्थ काय? ज्या अर्थी अनेक आतंकवादी तिथे राहून गेले त्या अर्थी सरकारने केलेल्या चुका ह्या महाराष्ट्र शासनाला भोगाव्याच लागतील, परंतु ह्या गोष्टीमुळं शिवभक्तांनाही भोगावं लागल्या आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला नाईलाजार्थ तिथे आम्हाला जाऊन तिथे आम्हाला जाऊन आम्हाला योग्य तो निर्णय घ्यावा लागला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज यांनाही तिथं येण्याचं भाग पाडलं. याला कारण फक्त एवढंच आहे, हे महाराष्ट्र शासन याने अतिशय चुकीच्या पद्धतीने.
काल परवा जो प्रकार घडला तो काय असा अचानक प्रमाणे जाऊन आणि सर्व शिवभक्तांनी काय अतिक्रमण केलं नाही त्या किल्ल्यावरती किंवा त्या अतिक्रमणधारकांवरती. विषय असा होता की छत्रपती संभाजीराजांनी दहा पंधरा दिवसापूर्वी अल्टिमेटम दिलं होतं सरकारला की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या सरकारच्या प्रोसेस करून तुम्ही ते सर्व अतिक्रमण काढून टाका. पण सरकारने काय याच्यात दुर्लक्ष केलं. सरकारने अतिक्रमण काढणं असं काही महत्त्वाचं समजलं नाही. सरकारने तिथं आतंकवादी पोसायचं काम केलं. तिथल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ असतील, बाकीचे अजून कोणी इम्तियाज जलील असतील, हे ज्या छत्रपतींवर काय बोलताय यांनी तिथं जाऊन पहिले बघावं की ज्या आतंकवाद्यांनी, ज्या दहशतवाद्यांनी महाराष्ट्रात भारतामध्ये खूप ठिकाणी बॉम्बस्फोट केले, असा आतंकवादी त्या किल्ल्यावर राहिला, त्याला सहारा दिला. हेच अतिक्रमण जर आम्ही काढायची मागणी शिवभक्त करतोय तर उलट शिव शिवभक्तांवर आणि छत्रपती संभाजीराजांना गुन्हा दाखल करायचं काम जर सरकार करत असेल तर सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या पालकमंत्र्यावर पहिले कारवाई झाली पाहिजे. आणि तिथले जे लोक आहे ना कोणी की छत्रपती संभाजीराजांवर गुन्हा दाखल करा, मी तर म्हणतो पहिले सरकारमध्ये दम असेल ना तर ज्यांनी ते
आपल्याला कल्पना असेल, काल परवा छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेलं होतं की विशालगडावरचं अतिक्रमण काढा अथवा शिवभक्तांसोबत मी विशालगडावरती येतोय. विशालगडावरती छत्रपती संभाजीराजे यांच्या ताकदीमुळे, शिवभक्तांच्या पाठबळामुळे अतिक्रमण काढण्याचा निर्णय झाला व अतिक्रमण काढायला आपण बघ बघत असाल कालपासून सुरुवात देखील झाली. अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतल्यानंतर संभाजीराजांनी सगळ्यांना आव्हान केलं की आपण शांततेने गड उतारू. त्यानंतर सगळ्या शिवभक्तांनी त्या गोष्टीचा मान ठेवला व शिवभक्त गडावरनं खाली आले. त्यानंतरच्या काळात अशा बातम्या आल्या व सरकारने संभाजीराजेंवरती देखील गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न चालू केला एका पालकमंत्र्याच्या दबावापोटी किंवा पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून. ज्या विशालगडाने छत्रपती शिवाजी महाराजांचं संरक्षण केलं त्याच विशालगडावरती आत्ता पसरलेली हिरवळ असेल ती जर दहशतवाद्यांना संरक्षण करण्याचं काम करत असेल तर हे शिवभक्त कुठेही सहन करणार नाही, अशी भूमिका आम्ही कालही घेतली होती.
दरम्यान विशालगडासह राज्यातील गड किल्ल्यांवरील अतिक्रमणास प्रशासनावर जबाबदारी निश्चित करावी, त्याचबरोबर विशालगड घटनेत नोंदवलेले गुन्हे मागे घ्यावेत, संबंधित अतिक्रमणास जबाबदार यंत्रणा दीड वर्ष या अतिक्रमण काढण्यासाठी कसूर करणाऱ्या प्रशासन हेच मूळ गुन्हेगार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान या विशालगड अतिक्रमणामुळे संघटनेतर्फे सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, जिल्हा प्रमुख रुपेश नाठे, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, महानगर प्रमुख रोशन खैरे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, युवक जिल्हा प्रमुख नितीन दातीर, शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख विजय खरजुल, त्याचबरोबर गड किल्ले संवर्धन समितीचे राम खुर्दळ व विविध संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, Nashik.